नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड राज्यात प्रचाराला वेग. उत्तर प्रदेशमध्ये वीज आणि रस्त्यांची अवस्था सुधारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. शशिकला नटराजन होणार तामिळनाडूच्या नव्या मुख्यमंत्री. ओ पन्नीरसेल्वम यांचा मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपालाच घवघवीत यश मिळेल, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे. डोंबिवलीत आयोजित 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत आशिया ओशनिया गटात न्यूझीलंडविरुद्ध विजय मिळवत भारताचा पुढच्या फेरीत प्रवेश. आणि अफगाणिस्तानमध्ये हिमस्खलनात 100 पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी. आणि आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभा निवडणुकांची तारीख जसजशी जवळ येते तसतसा प्रचाराचा वेग वाढलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अलीगडमध्ये प्रचारसभा घेतली. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेसवर कडक टीका केली. उत्तर प्रदेशमध्ये वीज आणि रस्त्यांची दुरवस्था झाल्याचं ते म्हणाले. कायदा सुव्यवस्थेचाही बोजवारा उडालाय. यात सुधारणा झाली तरच विकासाचा पाया रचला जाऊ शकतो, असं ते म्हणाले. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचीही प्रचारसभा झाली. तर कानपूर इथं सपा अध्यक्ष अखिलेश यादव आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी संयुक्त प्रचारसभा घेतली. उत्तर प्रदेशात पहिल्या टप्प्यासाठी येत्या 11 तारखेला मतदान होणार आहे. उत्तराखंड राज्यात 15 तारखेला होणाऱ्या निवडणुकांसाठी भाजपा नेते केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, काँग्रेस नेते हरीश रावत, बसपा अध्यक्ष मायावती यांनी प्रचारसभा घेतली. दिवंगत जयललिता यांच्या निकटवर्ती शशिकला नटराजन तामिळनाडूच्या नव्या मुख्यमंत्री असतील. अण्णाद्रमुक पक्षाच्या आमदारांच्या चेन्नई इथं झालेल्या बैठकीत शशिकला नटराजन यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाली. मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांनी शशिकला यांचं नाव सुचवलं आणि एकमतानं हा ठराव मंजूर झाला. शशिकला नटराजन यांच्या निवडीनंतर मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांनी राज्यपालांकडे मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा सादर केला आहे. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपालाच घवघवीत यश मिळेल असा विश्वास भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला. मुंबईत हुतात्मा चौक इथं महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या उमेदवारांना दानवे यांनी काल शपथ दिली, त्यावेळी ते बोलत होते. निवडणुकीत शिवसेनेबरोबर युती व्हावी यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण युती करणार नाही अशी एकतर्फी घोषणा त्यांनी केली, असं दानवे म्हणाले.
मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान करणाऱ्या 105 हुतात्म्यांच्या स्मारकाला यावेळी उपस्थितांनी वंदन केलं. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. मुंबई मनपा निवडणुकीत भाजपला पराभूत करण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेस पक्षानं छुपी युती केल्याचा आरोप त्यांनी केला. डोंबिवलीत आयोजित 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा काल समारोप झाला. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणेपदी तर अध्यक्षपदी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी होते. संमेलनाच्या शेवटच्या दिवशी एकूण 30 ठराव मंजूर करण्यात आले. बेळगाव कारवारसहित सीमावासियांच्या लढ्याला बळ द्यावं तसंच पुण्यात झालेल्या रामगणेश गडकरींच्या पुतळा तोडफोडीचा निषेध करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी करणारे ठरावही मंजूर झाले. संगणकावर मराठीला प्राधान्य मिळावं म्हणून येत्या 27 फेब्रुवारी या मराठी भाषा दिनी प्रत्येकाने एक डिजिटल पान लिहावं असा प्रयत्न सुरू असल्याचं विनोद तावडे यांनी यावेळी सांगितलं. संमेलनातल्या सर्व ठरावांचा विचार करू आणि यासाठी साहित्यिकांची बैठक बोलावून त्यांच्याशी विचारविनिमय करू असंही त्यांनी स्पष्ट केलं. संमेलनाच्या समारोपाच्या दिवशी काल प्रतिभायन हा परिसंवादात्मक कार्यक्रम झाला. संघटक तज्ज्ञ अच्युत गोडबोले, सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर, प्रकाशक रामदास भटकळ हे मान्यवर यात सहभागी झाले. बहिणाबाई चौधरी काव्यकट्ट्यावर बोलीभाषेतल्या कविता सादर झाल्या. आम्हीच मराठीचे मारेकरी या विषयावरचा परिसंवाद संमेलनाच्या पहिल्या सत्रात झाला. सकाळी काव्यगायनाचा कार्यक्रम झाला, त्यात 34 कवी सहभागी झाले. मुक्ता साळवे यांनी लिहिलेला निबंध म्हणजे दलित साहित्याची गंगोत्री असल्याचं ज्येष्ठ साहित्यिक डॉ. जनार्दन वाघमारे यांनी म्हटलंय. लातूर इथं तिसऱ्या सत्यशोधिका मुक्ता साळवे साहित्य संमेलनाचं उद्घाटन वाघमारे यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संमेलनाध्यक्ष प्राध्यापिका प्रतिमा परदेशी होत्या. जे मनाला स्पर्श करतं ते साहित्य असतं असं डॉ. वाघमारे यावेळी म्हणाले. मुक्ता साळवे यांचा निबंध समाजाच्या डोळ्यात अंजन घालणारा असल्याचं त्यांनी सांगितलं.
समाज जुडण्याच्या ऐवजी समाजाचे तुकडेच पडत आहेत, याचे अनेक कारणं आहेत. तर एका विचाराखाली हा समाज कसा आणायचा हा खरा प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी आपले प्रयत्न राहिले पाहिजे.
मुक्ता साळवे यांच्या विचारांवर सत्यशोधकी संस्कार असून त्यांच्या विचारांचा समाजात प्रसार करण्याचं आवाहन संमेलनाध्यक्ष प्राध्यापिका प्रतिमा जोशी यांनी यावेळी केलं.
एकूण धर्मचिकित्सा स्त्रियांना, सर्व स्त्रियांना संघटित करण्याचा विचार आणि अखिल मानवाचं कल्याण करणारा विचार मुक्ता साळवेंच्या निबंधात असल्यामुळे त्याला चांगल्या सत्य विचारांना नेहमी विजयाचं स्वरूप प्राप्त होतं आणि म्हणून तिच्या सत्य विचारांचा विजय होईल अशी 100% खात्री.
चांगली मुंबई घडवण्यासाठी काँग्रेसला जिंकून द्या असं आवाहन काँग्रेस प्रवक्ता आणि महाराष्ट्राचे प्रभारी मोहन प्रकाश यांनी केलं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ काल मालाड मालवणी इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. मन बदला मुंबई बदलते हे या निवडणुकीतलं काँग्रेसचं घोषवाक्य आहे. सर्वांना मोफत पिण्याचं पाणी, कचरामुक्त मुंबई, मालमत्ता करात सूट, महापालिका भोजनालय हा काँग्रेसचा संकल्प असल्याचं यावेळी संजय निरुपम यांनी सांगितलं.
गेल्या 20 वर्षापासून हा फ्रेंडली फाईट म्हणून मुंबईच्या लोकांचा खूप त्रास होत आहे. आता या त्रासाची मुक्ती पाहिजे, यामुळे काँग्रेस एकटा मैदानमध्ये आहे आणि यावेळी आम्हाला शिवसेना आणि भाजपला पाडायचं आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा 31वा दीक्षांत सोहळा काल अकोला इथं पार पडला. कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यावेळी अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. जमिनीचा पोत लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी पिकं घ्यावीत, शेतीसंदर्भात जे काही संशोधन केलं जातं ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं ही विद्यापीठांची जबाबदारी आहे. राज्यातल्या चारही कृषी विद्यापीठांत प्राध्यापकांच्या आणि संशोधकांच्या जागा रिक्त आहेत, याकडे सरकारनं लक्ष द्यावं अशी अपेक्षा मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांनी व्यक्त केली. नवनवीन तंत्रज्ञान जलद गतीनं आणि प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी विद्यापीठांद्वारे नवीन विस्तार शिक्षण पद्धती विकसित केल्या गेल्या आहेत, त्याची प्रात्यक्षिकं आणि प्रशिक्षण देण्यात येत असल्याची माहिती कुलगुरू रवी प्रकाश दाणी यांनी दिली. यावेळी कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत 2593 स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली. केळीचा आगार म्हणून जळगाव जिल्हा प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यातले शेतकरी आता नियंत्रित शेती करत आहेत. यातून त्यांना चांगला आर्थिक फायदाही होत आहे.
जळगाव जिल्ह्यात आता पारंपरिक पिकाबरोबर नियंत्रित शेतीही सुरू झाली आहे. यासाठी कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाअंतर्गत विशेष अनुदान उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
आज मोठ्या प्रमाणात आमचे शेतकरी नियंत्रित शेती घेत आहेत. त्यामध्ये विशेष करून फुल शेती एकत्रितपणे विक्री व्यवस्था देखील ते करतायत. एवढंच नाही तर यापुढे या नियंत्रित शेतीमधून खानदेश ब्रँडिंग कशा पद्धतीने आम्हाला या गटामार्फत करता येईल त्याचं देखील आता नियोजन कृषी विभाग आणि आमचे उत्पादक शेतकरी घेत आहेत.
पॉलीहाऊस आणि शेडनेट हाऊसची योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 125 शेतकरी नियंत्रित शेतीद्वारे रंगीत सिमला मिरची, काकडी, जरबेरा तसंच कार्नेशन फुलांची शेती करत आहेत. या शेतकऱ्यांना शास्त्रोक्त पद्धतीनं प्रशिक्षण देण्यासाठी जळगाव जिल्ह्यातल्या तळेगाव दाभाडे इथं प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात आलं आहे.
जळगाव तालुक्यामध्ये राष्ट्रीय फलोत्पादन योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामार्फत 17 पॉली हाऊसला पूर्वसंमती देण्यात आलेली होती. त्यापैकी 13 पॉली हाऊसचे काम पूर्ण झालेले असून सदर पॉली हाऊसमध्ये शेतकऱ्यांनी ढोबळी मिरची, काकडी आणि फ्लोरिकल्चर या प्रकारचे पिकं घेतलेले आहेत आणि त्यांना त्यापासून चांगले उत्पन्न मिळत आहेत. आणि 4 पॉली हाऊसचे कामे आता प्रगतीपथावर असून ते लवकरच पूर्ण होतील आणि सर्व शेतकऱ्यांना ज्यांचे पॉली हाऊस पूर्ण झालेले आहेत त्या सर्वांना शासनातर्फे अनुदान अदा करण्यात आलेले आहेत.
मला अनुदान म्हणून 8,76,000 रुपये दिले आणि मी ही शेती पॉली हाऊस तयार केले. यामध्ये मी शिमला मिरची लावलेली आहे. शिमला मिरची मध्ये मला आजपर्यंत 5-6 टन पर्यंत माल मिळाला आणि तो मी मुंबईला पाठवतो. त्याच्यातून मला चांगले उत्पन्न मिळते आहे.
पॉलीहाऊसद्वारा होणारा हा शेतीचा प्रयोग निश्चितच दिशादायक आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मुक्त, निर्भय आणि पारदर्शी वातावरणात पार पडाव्यात यासाठी निवडणूक यंत्रणा तसंच पोलीस यंत्रणा सज्ज आणि सतर्क आहे. त्यामुळे मतदारांनी कोणत्याही दबावाला आणि प्रलोभनांना बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त ज. स. सहारिया यांनी केलं. ते काल कोल्हापुरात निवडणूक कामकाज आढावा बैठकीत बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या काळात सर्व यंत्रणांनी आदर्श आचारसंहितेची जागरूकपणे अंमलबजावणी करावी असं आवाहन त्यांनी केलं. सोशल मीडियासाठी नेमलेल्या पथकांनीही दक्ष राहावं असं ते म्हणाले. मतदारांना विविध माध्यमातून जागरूक करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात भाल परिसरातल्या ग्रामस्थांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. पिण्याचं पाणी, रस्ते आणि खारबंदिस्तीमुळे संपुष्टात येणारी भातशेती या समस्यांकडे राजकीय प्रतिनिधी आणि सरकार दुर्लक्ष करत आहेत. त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी अनेक मोर्चे, आंदोलनं करूनही आमचे प्रश्न सोडवले गेले नाहीत आणि म्हणून मतदानावर बहिष्कार टाकल्याचं ग्रामस्थांनी म्हटलं आहे. लोप पावत असलेल्या लोककलांचं पुनरुज्जीवन व्हावं तसंच ग्रामीण भागातल्या कलावंतांना प्रोत्साहन मिळावं या हेतूनं अखिल भारतीय शाहीर परिषदेच्या वतीनं धुळे तालुक्यात लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. शाहीर आप्पा खताळ यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. लोककलावंतांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. कलावंतांना मानधनही कमी मिळतं आहे. हे प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत अशी मागणी खताळ यांनी केली. जिल्हास्तरीय आयोजित या महोत्सवात गणगवळण, शाहिरी, पोवाडा आणि लोकगीतांचं सादरीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर व्यसनमुक्ती, बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या अनेक विषयांवर प्रबोधनही केलं. जिल्हास्तरावरून मोठ्या प्रमाणावर या महोत्सवात कलाकार सहभागी झाले.
दृष्टीबाधितांच्या दुसऱ्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोची इथं झालेल्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर 128 धावांनी दणदणीत विजय मिळवला. सुनीलच्या नाबाद 163 धावांच्या खेळीमुळे भारतानं बिनबाद 272 धावांचा डोंगर रचला. विजयासाठी 273 धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा संघ सर्वबाद 144 धावांपर्यंतच मजल मारू शकला. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या आशिया ओशनिया गटात भारतानं न्यूझीलंडवर 4-1 अशी मात करून पुढची फेरी गाठली. आता भारताची गाठ उझबेकिस्तानशी पडेल. परतीच्या पहिल्या एकेरी सामन्यात भारताच्या रामकुमारनं न्यूझीलंडच्या फिन टीचा 7-5, 6-1, 6-0 असा सरळ सेटमध्ये पराभव केला आणि भारताला 3-1 अशी विजय आघाडी मिळवून दिली. तर दुसऱ्या सामन्यात भारताच्या युकी भांबरीनं न्यूझीलंडच्या जोस टॅन्थमचा 7-5, 3-6, 6-4 असा पराभव केला. अफगाणिस्तानात गेले 3 दिवस सुरू असलेल्या प्रचंड हिमवर्षावामुळे अनेक ठिकाणी हिमस्खलन झाले. यात आतापर्यंत 100 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालाय. त्यातले 50 जण एकाच गावातले असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. हिमस्खलनामुळे अनेक घरांचं नुकसान झालं असून रस्तेही बंद झालेत. त्यामुळे हिमस्खलनामुळे अडकून पडलेल्या नागरिकांच्या बचाव कार्यात अडथळे येत आहेत. हिमस्खलनामुळे तसंच हिमवर्षावामुळे शेकडो जनावरही मृत्युमुखी पडली आहेत. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड राज्यात प्रचाराला वेग. उत्तर प्रदेशमध्ये वीज आणि रस्त्यांची अवस्था सुधारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. शशिकला नटराजन होणार तामिळनाडूच्या नव्या मुख्यमंत्री. ओ पन्नीरसेल्वम यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपालाच घवघवीत यश मिळेल, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे. डोंबिवलीत आयोजित 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत आशिया ओशनिया गटात न्यूझीलंडविरुद्ध विजय मिळवत भारताचा पुढच्या फेरीत प्रवेश. आणि अफगाणिस्तानमध्ये हिमस्खलनात 100 पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.